नाविन्य भाग दोन. मी दरवाजा बंद करून सुमेधा जवळ आलो आणि तिला जवळ घेतल. मागे ती दुबईला आली होती तेव्हा कुठं आमचे शरीर संबंध आले होते. आज मी तिला मिठी मारली तरी पण स्नेहलची स्वप्न बघत होतो. मी सुमेधाच्या ओठावर ओठ ठेवत किसिंग करत तिला गरम करत तिचे एक एक कपडे काढत तिला पूर्ण नागडी केली. मी तिचे निप्पल चोखत होतो आणि ती माझ्या लंडा बरोबर खेळत होती. जसजसा माझा लंड ताठ व्हायला लागला तस सुमेधाचे डोळे विस्करले. ती प्रश्न केला, अहो हा एवढा मोठा आणि लांब कसा झाला? मी तिला सविस्तर सांगितलं की मी दररोज सकाळी योगा करायचो आणि रात्रींचा लंडाला खजुराच्या बियांच्या तेलाने मालिश करायचो आणि न्याहारी बरोबर अश्वगंधा, सफेद मुसली, ब्रह्मी आणि कायच्या बीजाची पावडर दुधात घालून प्यायचो. तीन कपाळावर हात मारत म्हणाली, काय हे म्हातार चळशोब का तुम्हाला? मी तिला पुढे बोलू न देता तिच्या ओठावर ओठ ठेवत माझा लंड तिच्या घुसवत घोडदाईड सुरू केली. सुमेधा कासावीस होत मला थांबायला सांगत होती. शेवटी मी माझा रिदम वाढवत रिकामा झालो. आज सुमेधा थकून गाढ झोपी गेली. सकाळी मी नित्यनेमाप्रमाणे उठून योगा केला आणि चहा पिण्याकरता किचनमध्ये आलो. सुमेधा मला नजर देत नव्हती. मी तिला बोलती करण्यासाठी कालची रात्र कशी होती असं विचारलं. ती म्हणाली, अजब आहात तुम्ही, काय त्याचा आकार, वाट लागली माझी. एवढ्यात सुनबाई आल्या, म्हणाल्या काय झालं? सुमेधा बावरली, काय बोलाव तिला सुचेना. मी म्हटलं, तुझी सासूबाई आता म्हातारी झाली आहे, लगेच थकायला होते तिला. तशी ती म्हणाली, काय बाबा तुम्ही पण आईची थट्टा करता, चला बाहेर, मी चहा आणून देईन. मी बाहेर येऊन डायनिंग टेबलांच्या खुर्चीत बसणार एवढ्यात बेल वाजली. मी दरवाजा उघडला आणि माझ्या पायाखालची जमीनच सरकली. दरवाजासमोर स्नेहल होती. मी आवासून तिच्याकडे बघतच राहिलो. मी तिच्याकडे पाहतो हे तिच्या लक्षात येताच तीन नजर खाली केली आणि हेलो अंकल म्हणत अन चोरत आत शिरली अन थेट किचनमध्ये गेली. भाग तीन.